आप देख रहे हैं times twenty four news.
पथ्रोट येथे संत श्री आसारामजी बापू आश्रमात सर्व पितृ अमावस्येनिमित्त सामूहिक श्राद्ध व तर्पण विधी सोहळा कार्यक्रम संपन्न. अनिल गोर, जिल्हा प्रतिनिधी, अमरावती. अचलपूर पथ्रोट येथील संत श्री आश्रम आसारामजी बापू आश्रम, सिंधी रोड येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व पितृ अमावस्येनिमित्त भव्य सामूहिक श्राद्ध व तर्पण विधीचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक सोहळ्यासाठी स्थानिक ब्राह्मणांसह अहमदाबाद आश्रमातील अखंड ब्रह्मचारी ब्राह्मणांनी ऑनलाईन माध्यमातून मार्गदर्शन केले. संपूर्ण विधी शास्त्रसंमत पद्धतीने पार पडला. भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत आपल्या पितरांना श्रद्धांजली अर्पण केली. या उपक्रमामागे समाजामध्ये पसरलेल्या विविध चुकीच्या समजुती दूर करण्याचा उद्देशही आहे. गया येथे श्राद्ध केल्यानंतर पुन्हा श्राद्ध करू नये, घरात मृत्यू झाल्यानंतर त्या वर्षी श्राद्ध करू नये किंवा श्राद्धासाठी कन्याभोज घरातच करावा, अशा गैरसमजुती चुकीच्या असल्याचे आयोजकांनी स्पष्ट केले. शास्त्रानुसार मंदिर, तीर्थस्थान किंवा संतांच्या आश्रमात केलेल्या श्राद्धाने पितृ अधिक प्रसन्न होतात व संततीसाठी मंगल आशीर्वाद मिळतो, असा विश्वास आहे. आश्रम समितीच्या वतीने सांगण्यात आले की, घरगुती खर्च टाळून सामूहिक श्राद्धविधीमध्ये सहभागी झाल्यास भाविकांना अल्प खर्चात अधिकाधिक आध्यात्मिक लाभ होतो. संपूर्ण व्यवस्था समितीकडून केली जात असल्याने भाविकांना केवळ हजेरी लावणे पुरेसे ठरते. या वर्षीचा सोहळा सकाळी साडेसात वाजता विधिपूर्वक प्रारंभ झाला. विविध धार्मिक क्रियाकलापानंतर दुपारी एक वाजता कार्यक्रमाची सांगता झाली. ब्राह्मण भोजनानंतर सर्व उपस्थित भाविकांसाठी प्रसाद भोजनाचीही उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली होती. भाविकांकडून प्रति व्यक्ती केवळ तीनशे रुपये नोंदणी शुल्क आकारण्यात आले होते. या शुल्क नोंदणी, भोजन सामग्री, पूजा सामग्री अशी उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. या पवित्र कार्यक्रमाचे आयोजन श्री योग वेदांत सेवा समिती, पथ्रोट अंजनगाव, परतवाडा यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. भाविकांनी पुढील वर्षी अधिक संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजक मंडळाच्या वतीने करण्यात आले. याचप्रमाणे असे कार्यक्रम संपूर्ण भारतात नव्वद आश्रमात उत्तम व्यवस्था करून मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाची सविस्तर माहिती विजय सुखालालजी गौर यांच्याकडून देण्यात आली.